चला चला, झाली का तयारी?
झाली का तुम झाली का तयारी?
सगळ्याच्या अगोदर आज माझी तयार झाली. तुमच्या आईच्या मुली आल्या, माझ्या पण आईच्या आल्या, पण त्याची जुनी म्हण नाही का?
अहो सगळे आल्या. बर, कोणती?
हा मेळा कसं ना पोरामध्ये पाहिजे, पोरीमध्ये आपल्या शहाणी सुरती वरच्याची मावशी नको का?
अहो कुठलाच ना म्हातारा म्हातारे पाहिजे पाहिजे, घ्या हाक मारून.
घेऊ. अगं हे मुलींना, अगं मावशीला आवाज द्या.
आलं का आलं?
बया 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 बया, लय खाऊन हल्ली ग.
बघा होता तुझी सारखी पाट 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 चालू असती का?
अगं बाई, ह्यो डान्स आहे माझा.
असं कसं आटा?
बरं, सगळ्या पोरी आल्यात का?
सगळ्या आल्या.
राधा गोदा बदबदा.
नद्यांची नाव घेऊ नको, मुलींची नाव घे.
वरच्या आईच्या पोरी आल्या का? वरच्या, खालच्या आईच्या, मधल्या बोळखंडातल्या?
आल्या आल्या आल्या. मधल्या बोळखंडा तुला लय राहायचा नाद आहे.
अगं बाई, मधिराला का बरं वाटतं याला.
सगळ्या मुली आल्यात, सगळ्यांना विचार.
बरं, मग सगळ्यांना विचारते. चला, एक नंबर. यो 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 यो.
ए, काय का झाली झाली.
झाली तयारी, बाजार जायचे. काय माल घेता?
ए मावशी, आज माझा माल तुझ्या मनाव, तुझ्या मनाव.
माझ्या मनावर घेते काय? मग एक काम करते का, हे चार पाच शेंगुळे घेते का?
काय का? ए तो का माल नको नको, माल घेते चक्का.
एवढ्या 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 शेंगुळ्या घेते का? बरं, काहीतरी घे. आहे का पक्का?
अगं म्हणून घेतला चक्का.
दाढीवाला तुला मारीन धक्का, ह्यो पलीकडचा येऊन माझा घेईन मुक्का.
मार देवले घेऊ दे,
मुक्का खायला आले का इथे मी? बरं, नेसता काय?
मला घेऊन चला.
चला, ऊस देता का?
कशाला?
मला घेऊन चला म्हणली की मला घेऊन चला.
अगं माझ्या साडीचं नाव आहे. हा खाली सर.
गळ्यामध्ये दागिना. हा खाली सर, त्याच्यावर हेडमास्तर, त्याच्यावर पोर आणि त्याच्यावर मला पसर पसर.
हा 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 पसर.
चला, क्रमांक दोन. झाली तयारी, बाजार जायचे.
झाली झाली.
काय माल घेता?
मावशी मी आज माल घेते हलवा.
हा, तू घे हलवा.
हा
हे चार पाच जण टेजवर बोलवा, या अख्ख्या लाईटी घालवा आणि रातभर होऊ द्या कालवा.
का बरं? का तेरडे, मी कालवा होण्यासारखा हलवा घेतलेला नाही.
मग
एकदम प्युअर दुधापासून तयार झालेला हलवा.
बरं नेसता काय?
मला घेऊन चला.
तुम्ही पण उसात चला.
असं आहे का? ए तेरडे, मला घेऊन चला पिक्चर प्रमाणे. माझ्या साडीचं नाव आहे.
गळ्यामध्ये दागिना.
माझा नवरा लय गरीब, लय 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 गरीब.
पाहायला ग, लय गरीब आहे बाया.
माझ्या नवऱ्याने मोठा दागिनाच घातला नाही.
अगं पण काहीतरी घातला असेल.
घातलाय ना, नाकात घातली फुल्ली.
काय काय बोलली? येतोय आवाज, लय माग हसत येत येतोय आवाज. काय बोलली?
तुला कळलं ना?
हा
नीट ऐक. नाकात घातली फुल्ली.
तेच म्हणलं, काय बोलली? बोलली तर बोलली ना, रंगात बोलली आणि कुशाल एवढ्या लोकांसमोर घातली.
तेरडे, नारायणगाव माझं आहे, मी काय घाबरते का बोलायला?
मग काय घातली या?
सोनारानी घडवलेली सोन्याची फुल्ली.
सोन्याची वय.
हा.
मी म्हणलं चला क्रमांक तीन झाली तयारी, बाजार जायचे.
ए मावशी, मला काय म्हणायचं आता? माझं कशाला काढतेस तू?
अगं बाई सहा महिने झाले मलाच नाही काढायला भेटले. अयो हल्लच भाऊ मला तर नाव ग.
काय काढती? असं कधी म्हणायची?
काय घेतीस?
माल घेतला बघाच, माल मी घेतला, माझं दूध घेतलं, माझं दूध.
पुढल्या डेअरीला चालू आहे सध्या.
ए टेरडे, इथलंच ना डेअरीला चालू आहे. आणि एवढंच काय, हे सगळे पाहुणे रावळे बसलेत ना, हे सगळे हे सगळे माझ्या दुधावरचे आहेत बघ.
म्हणजे हे हा अगं बया बया बया.
आणि ए मावशी, तुला सांग का, तक तक ते चष्म्यावाला बाबा दिसतोय का, ते पांढरा टोपी घातलेलं, तक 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 ते हा गुलाबी शर्टवाला.
हा हा गुलाबी शर्ट पटकेवाल्या शेजारी.
अगं ते बाबा आताच गरम गरम चहा पिऊन आलेत. माझ्या दुधाचा विचार कसा होता त्यांना चहा.
अगं बया तरी विचार करते म्हातारा मागापासून जिभेला का चाटायला लागले. अयो कोणतं दूध म्हणतीस?
कोणचं दूध म्हणती का? अगं माझं दूध म्हणजे माझ्या मालकी हक्काचं दूध, माझ्या गाया म्हशी.
असं वय. बरं नेसता काय?
साडी नेसते ना, कुछ कुछ होत आहे.
नवरा हौशी साडी घेतली कुचकुच होत आहे, पण माझा नवरा लई हौशी.
हा काय ग, कशी काय
साडी मला सकाळी आणली. साडीचं नाव कचकच होत आहे. अयो माझा नवरा आहे ना, मग गळ्यामध्ये टाकी ना.
अशी कुठं साडी असते? एक दाणी
हा तो घाली एकदा आली आणि पाणीवाल्याची माझी करता ना त्यानी तो नुसतं मला बाटली दाखवतोय बघा बसून.
कशाची ग? ए मावशी, अगं जुन्या पद्धतीचा दागिना आहे.
अगं एवढी शानी होती तू गवळण, तू कायम तीन दाणी घाली जावं ना.
हा ए मावशी, तुला खरं सांगू, मी लहानाची मोठी झाले, पण हा जो दागिना तू म्हणतीस ना, तो दागिना मी कधी माझ्या ह्या दोन कानाने ऐकला नाही, दोन डोळ्याने पाहिला नाही, आणि एवढंच काय कधी घातला सुद्धा नाही.
हा ना हा रोज घालती तुझ्या ध्यानात नाही.
काय घालते?
अयो मा ते सांगत दागिना कसा काय. अगं इकडे गोलमणी सोन्याचा, इकडून एक गोलमणी सोन्याचा, मध्ये तो लांबडा मणी नाही का.
इकडून एक गोलमणी, इकडून एक गोलमणी, सोन्याचा.
अयो
किती मार खाती अगं, त्याला कोल्हापुरी डोरलं म्हणतात.
बर सगळ्याची तयारी झालेली आहे.
झाले.
माझ्या मंग मंग जरा
अगं ए भुंडे, तू काय घेती का नेसती का अशीच बोंबलत चालते?
आजच्या दिवस तुमच्या भागाला असतं ना.
काय भागवते?
नाही नाही मग माल मी आज घेते अत्याचार.
सेपरेट माल घे तुझा. नाही आ
नवीन कलियुगाचा माल किटला आलाय.
आणि नेसती काय?
भ्रष्टाचार, नुसता बलात्कार.
आणि गळ्यात ग, त्याच्यामुळे सगळं असं चाललंय.
अगं जिकडे तिकडे बलात्कार चालले त्याचा प्रचार करते, पण जायचं कसं?
मावशी, आपण नेहमीप्रमाणे त्या काळ्या कृष्णाचा डोळ्याचं चुकून, आज बी त्याचा डोळ्याचं चुकून जायचं, पण जायचं कसं का?
बरोबर पोरीला सांगत ना, पोरी लाव बाजारात जायचं देव हाली चला.
सोळा हजारात देखणी, सोळा हजारात देखणी, चांद दिसे जणू जरीपणी, चांद दिसे जणू जरीपणी. मीच एक राधा गवळ्याची, आगे साजने गा, मीच एक राधा गवळ्याची. हे
जिग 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 जी.
मीच एक राधा गवळ्याची, सखी साजने गा, मीच एक राधा गवळ्याची. हे हे
जिग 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 जी.
साळ्या गुमाळ्याची, साळ्या गुमाळ्याची, गेल्या बितांबुळ्याची, गेल्या बितांबुळ्याची, घडी काढूया ग मोळ्याची, सखी साजने ग, घडी काढूया ग मोळ्याची. हे
जिग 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 जी.
घडी काढूया ग मोळ्याची, सखी साजने ग, घडी काढूया ग मोळ्याची. हे हे खरा नखरा करूया चवीचा, खरा नखरा करूया चवीचा, पठ्ठे बापूरावच्या कवीचा, पठ्ठे बापूरावच्या कवीचा, चाले मराठी मोळ्याची, सखी साजने ग, चाले मराठी मोळ्याची. हे
जिग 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 जी.
चाले मराठी मोहळ्याची, सखी साजने ग, चाले मराठी मोळ्याची. हे
सोळा हजार एकशे आठ गवळीचा मेळा नेहमी.
प्रमाणे बाजारला जातोय. आज त्यांचा रस्ता अडवतो आणि त्यांना विचारपूस करतो.
का टका?
ए दुधावाली थांब, ए अगं थांब म्हणतोय ना तुला.
आ, हग मावशी, हग मावशी, हग मावशी, हग मावशी.
हागायचंय तुया पाया पडते इथं, हागा हागायचं नको नाव काढू बया.
अगं हे, अगं मावशी म्हटलं.
या वर्षी हागायची सोय नाही. काय झालं म्हणते आरडायला?
ए मावशी, आ.
हो अगं बया बया माया वाघाचं पिलू, वाघाचं काय झालं वरडायला?
कशाच? हे मावशी बघायचं नाही, वळख पळक यायचं नाही, घेणं देणं, कधी उठणार बसला कुशाला आलाय मुडद्याने हात धरला.
मग तो राग आलाय का नाही?
लय राग आलाय.
त्याला शिवाय दे म्हणे नालाय का हे आश्रमे बी
कशा द्यायच्या? ए नालाय का? अगं ए उलट तुझ्या बापाने म्हणलं होतं का?
हा बेशर्मी बेशरम कुठला, नालायक कुठला, हालकट कुठला, आणि पाण्यावाली मुत वैर सगळ्यांसमोर.
बेशरम कुठला, नालायक कुठला, हलकट कुठला, गड्यासारखा गडी.
आणि तू कशी मुत्तीस ग?
शेव चिवडा जिलेबी पोरीचा हात सोड.
ए मावशी
म्हणजे मावशी
हा
त्याला म्हणा बाबा तुझ्या पाया पडते,
पोरगी पाया पडते हात सोड,
अजिबात नाही सोडणार,
वाटलं तर तुझ्या पुढे मी पदर पसरते.
पदर पसरते हात सोड, मग वाटलंच तर मी पसरते सोड.
अजिबात नाही.
ए तुला लय पसरायची सवय.
तू तिकडं जाऊन पसर.
अरे हे नाही ते मग सोडणार का बाई? सोड ना बाबा.
म्हणजे मावशी तुझी आणि माझी ओळख नसताना, परिचय नसताना अचानकपणे मी तुझ्या गवळणीच्या मेळ्यामध्ये घुसलो आणि या तुझ्या तरण्या ताठ्या देखण्या मुलीचा मी हात धरलाय, परंतु मी हात धरण्याची जागा चुकलो असं म्हणायचंय.
ते सोडावं हे धरावं.
हे सोडावं, हे धरावं.
काय तुला काय फाशी भरली बाई धरायला? कुशाला मेळ्यामध्ये आलाय तू, आहेस तरी कोण मला सांग.
माझी ओळख ऐकायची? ठीक आहे, सर्वांनी हात जोडायचा आहे.
पोरींनो चला हात जोडा देवा.
जोडले का?
जोडले.
मी ग कृष्ण मुरारी जन्मलो वसुदेव देवकीच्या उदारी, पांडवा घरी साय करी, सारथी अर्जुनाचा ग गवळणी.
बोला पुंडलिक वरदेवा श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, भाऊ बापू की जय, विठामाई की जय, गणपती बाप्पा मोरया.
जय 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 जय. मंडळी मुतली.
अग मंगलमूर्ती शब्द आहे तो.
देवा तुझी ओळख पटली बाबा, तू कृष्णा हे खात्री झाली. ही माझी पोरगी शरण आली.
ठीक आहे, कशाप्रमाणे? ठीक आहे, माझी
ऐका भक्ती.
ना पाहिन ती विसराता येऊन घालतो या घोळ, ना पाहिन दिवस रात येऊन घालतो या घोळ, आनंदाचा बाळ. कान मला केलं कुळा मी झाली दिवानी तुझ्यामुळे. कान मला केलं कुळा मी झाली दिवानी तुझ्यामुळे.
ना पहिले दिवस रात्र येऊन घालते गोळे, ना पहिले दिवस रात्र येऊन घालते गोळे, आनंदाचा बाळ. काना मला केले कुळे मी झाली दिवानी तुझ्यामुळं. काना मला केलं कुळे मी झाली दिवानी तुझ्यामुळं.
कान मला केलं गुळाने झाले दिवाणी तुझ्यामुळं. कान मला केलं गुळाने झाले दिवाणी तुझ्यामुळं.
भूपळ घेतो मग मग येतो, धक्का मारून काना पळून जातो. गोपाळ घेतो मग मग येतो, धक्का मारून गाना पळून जात. ना पहिली कुठली जाते ना तरी मला, ना पहिली कुठली जाते ना तरी मला, काना घालतो या डोळा. काना मला केले कुळे मी झाली दिवानी तुझ्यामुळं. काना मला केले कुळे मी झाली दिवानी तुझ्यामुळं.
कान मला केलं गुळाने झाले दिवाणी तुझ्यामुळं. कान मला केलं गुळाने झाले दिवाणी तुझ्यामुळं.
माल विकलेला त्या मथुरेला, हाती घालून गाणा पळून गेला. हो माल विकलेला त्या मथुरेला, हाती घालून गाणा पळून गेला. ना पहिली कुठली जाते ना तरी मला, ना पहिली कुठली जाते ना तरी मला, काना घालतोय या डोळ. काना मला केले खुळे मी झाले दिवानी तुझ्यामुळं. काना मला केले खुळे मी झाले दिवानी तुझ्यामुळं.
काना मला गेला बुवा मी झाले दिवाणी तुझ्यामुळं. काना मला गेला बुवा मी झाले दिवाणी तुझ्यामुळं.
मी झाले दिवानी तुझ्यामुळं, मी झाले दिवानी तुझ्यामुळं, मी झाले दिवानी तुझ्यामुळं.
हे देव बाप्पा,
वा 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 मावशीबाई, खरंच तुझी भक्ती खूप गोड आणि सुंदर होती, मला आवडली.
हा आवडली. आता आमच्या पोरींची एक इच्छा आहे, तुमचं ते बाल रूप दाखवा.
काय इच्छा आहे बरं? म्हणजे तुम्हाला माझं बालरूप बघायचं, त्यासाठी तुम्हाला माझ्यासोबत कुंजवनामध्ये यावं लागेल.
हो असं म्हणता का?
हो.
तर चला जाऊया.
यांची रत्नकन्या रूपचंद्रिका सौंदर्य तारका सौभाग्यवती मालती इनामदार नारायणगावकर, सोबत rhythm king master Vishal Kumar Narayangaonkar या आदर्श लोकनाट्य तमाशा मंडळाची आम्ही आपणासमोर सादर करीत आहोत एक सुंदरशी अशी राधा आणि कृष्णाची रास लीला.
तर घेऊन येत आहोत खास आकर्षण राधा आणि कृष्णाची रास लीला. कुणाल म्युझिकल नाईट प्रस्तुत सादर करते राधा आणि कृष्णाची रास लीला.
नको छळू रे नंदे किशोरा, नको सोडू धरिलेला ते सोडी तू कृष्णा, जाऊ दे विकण्या लोणी काना रे, जाऊ दे विकण्या लोणी. तुझी तटा तुझी मस्करी श्रीहरी, तुझी तटा तुझी मस्करी, रीत काना तुझी रे नाही बरी, रीत काना तुझी रे नाही बरी. बाई गो पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई बाई पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
बाई पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
गोकुळचारी तू माळी गवळणी साऱ्या कळंबावरी, गोकुळचारी तू माळी गवळणी साऱ्या कळंबावरी, रीत काना तुझी रांगडी रांगडी, रीत काना तुझी रांगडी, रीत काना तुझी रे नाही बरी, रीत काना तुझी रे नाही बरी. बाई बाई पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई गो पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
घागरी घेऊन पाण्याची जाता, येतानी जाता मला अडविता. घागरी घेऊन पाण्याची जाता, येतानी जाता मला अडविता. रीत काना तुझी रांगडी रांगडी, रीत काना तुझी रांगडी, रीत काना तुझी रे नाही बरी, रीत काना तुझी रे नाही बरी. भई भई पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
बाई बाई पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
तुझी तटा तुझी मस्करी श्रीहरी, तुझी तटा तुझी मस्करी, रीत काना तुझी रे नाही बरी, रीत काना तुझी रे नाही बरी. भई भई पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.